बिंदू, कायची भाजी बनवता आता? आत्या बाई, मी काय म्हणतो का तुम्ही आंबे आणले का नाही, तर कच्चे आंबे त्याची भाजी बनवू काय? कच्च्या आंब्याची भाजी खाईन मोहन खाईन? हो आत्या बाई, काऊन नाही खाईन, खाईन मी भाजीच एवढी टेस्टी बनवून, मस्त एकदम टेस्टी, आंबट बी नाही लागत काही नाही, मस्त बनवतो मी, खातीन सगळेच खातीन. बनव बनवतो तर बनव. तसंही आता का नाही गरमीच्या सीजनामध्ये आंब्याचं सीझन होईये, आंब्याच्या सीजनात आंबे खाणं चांगलंच आहे. भाजी करून, चटणी करून, गोड आंबा करून, लोणचं करून, रस आमरस, अजून कच्च्या आंब्याचं सरबत, असं तसं करून खावा. बनव बनव मग गुळ टाकजो पण जरासं गुळ टाकजो त्याच्यात भाजीत. हो आत्या बाई, गुळ तर टाकाच लागते, गुळ तर कंपल्सरी आहे, टाकाच लागते ते आंब्याच्या भाजीमध्ये गुळ थोडासा. मी बरोबर करतो भाजी आंब्याची. बनव बनव. मग त्याच्या संग काही फक्त भाजी ना पोयाच बनवतो का? मग भात बनवशील तर भातासंग काय खावा मग? तिखट भात बनवतो ना आत्या बाई, बिर्याणी टाईप, आणि कच्च्या आंब्याची भाजी ना पोया होऊन जाते. हो बनव बनव जाय बनव. परी झोपली काय? हो आत्या बाई झोपली ते, तो पटपट करून घेतो स्वयंपाक, भात तर होते, करून घे करून घे जाय.
अरे देवा, आराम करतो बुवा आता जरासा.
मदन आला का दुकानावरून?
होय आलो बुवा, आता आराम करतो जरासा. स्वयंपाक तर बाकी असेल नाही?
हो करते ते, बात होते स्वयंपाक अर्ध्या एक घंट्यात तर करते ते, एकटीच करते ना आता 5 जणांचा स्वयंपाक करते ते, लवकर करते. घे आता याले धीरे पाय आता तू जरासा घे, आला ना घरी पाय याले सांभाळ घे, ने तुझ्या संग त्या खोलीत.
आई मी आताच दुकानातून आलो, थकलो, मग त्याच्या मागं मागं कुठं फिरू अजून? तो एका ठिकाणी बसते का तो? पाय ना जराशी, आता माझ्या राहत बी नाही ना तो.
बापा बाप होय ना तू, हा बापा संग लेकरू नाही राहत, हा बापानं नाही पाहिलं पाहिजे का जरासं लेकराले? घे आता त्याची माय नाही आहे, पाय दुकानात जातो तेव्हा मी पाहतो, आणि घरी आला का तू पाच जाय त्याले.
आई तू काय बोलतो, मी दुकानात थकून जातो, घरी आलो थोडासा आराम करतो म्हणतो ना, त्याच्यात तू मग ललिता संग काऊन नाही पाठवून दिलं त्याला?
मी तर नाही म्हणून तिले, तिच्या मायनच तर नाही नेलं, आता तिच्या मायनं नाही नेलं मी एकटीच पाहू काय? आणि गलती तर तू बी आहे मदन, थोडीशी तू बी गलती आहे. हा तू बी तिले पाठिंबा दिला ना तू ना, तू ना दटकावला का तिले? नाही असं ना असंच कर तसं तसंच कर असं तू ना धक्का ठेवला का तिले? तिच्या संग तू बी तर वागला ना, ते कुदली तर तू बी कुदला. मग घे आता सांभाळ आता. हो
आई मी उद्या जातो ना धेरेले तिच्यापाशी नेऊन देतो. हो मी मान नाही होत पाय ना.
असं त्यानं पाहिलं नाही होत, आता तिच्यापाशी नेऊन देतो काय? हा तिच्या मायनं इथं ठेवलं आणि तू नेऊन देतो काय? हा मोठा साजराच आहे, मोठा हुशारच आहे तू. हा आता तू केलं ना हे सगळं, हा तू तिला आवर नाही घातला ना तू ना, आता तू सजा आहे. घे घरी आला का याले पाच जाय, दुकानात गेला का मी पाच जाय. चल घे उचल ने ने खोलीत तुया पाय याले, तू यासाठी एवढी सजा आहे फक्त, लेकराले पाच जाय.
आई मी आता आराम करतो म्हटलं तो थोडासा, तू त्याला माझ्याजवळ पाठवतो तर तू तर बसलीच आहे, पाय ना जराशी.
हो मी बी थकली दिवसभराची, त्याला पाहू पाहून त्याला धरू धरून. घे ने आता. आणि तशी म्हणे ना ते तुझी सासू म्हणे ना 8 दिवसाने येईन म्हणे घेवाले, घेऊन जाईन ते. घे तोपर्यंत पाय तू घे ने, नखरे नको करू जास्तीचे.
काय आई तू बी सजा देतो मले.
सजा देतो म्हणजे एकटीच हकदार आहे का सजाची? हा, तुला बी पाहिजे सजा तिच्या बरोबर. तू गलती केला, तू येस सजा आहे, घे. नाही आले सांभाळ रातभर तुझ्या जवळ राहू देत जाय, माझ्याजवळ आणजो नको रातभर. रातभर पाणी पिवाले आणि मुताले उठते.
ठीक आहे आई, ठीक आहे. आता मी तिला विरोध केला नसेल का तिच्या? मी तिला नाही म्हणू तिला, ते ऐकलंच नाही तिनं माय. मग शक्ता देत होती असं ना तसं ना, म्हणे तुम्ही असंच वागवता तसंच वागवता, लोकांचे उदाहरणं देत होती मला. म्हणलं चाल मग, म्हणून घेऊन गेलो होतो आई. आता तू मला दोषीचा ठरवतो.
हो, तुला ऐकायचं नव्हतं तिचं, काय ऐकलं? काही बी शब्द देना ते, काही बी बोले ना.
आई, मी तुझ्या खुशीसाठी काही बी करू शकतो आई, तू म्हणशील तसं मी करतो, काही बी करू शकतो मी तुझ्या खुशीसाठी. पण आई, एका इकडे बायकोच्या खुशीसाठी केलं तर काही माया चुकलं काय? तू सांग, चुकलं का माया? मी तिच्या खुशीसाठी तिच्या संग गेलो, तिला पिक्चर दाखवलं, तर चुकलं का माया आई? आता ते इथं आपल्या घरी आली, मा भरोशावरच आली ना, मी तिची खुशी नाही काढून देईन, मी तिच्या खुशीमध्ये सहभागी नाही होईन तर कोण होईन आई? तेवढा तर विचार कर तू, तिची बी काही खुशी राहते.
अरे पण खुशी खुशीच्या जागेवर राहते ना बेटा मदन. हा, आम्ही सगळे घरी असताना चालले जाते, तुम्ही रातच्या जाते 9 ते 12. लेकराला मी पाहिली असती, जावाचंच होतं तुले तर. सगळे बाहेर, परीले बरं नाही आणि घर एकटं सोडून गेले, ते चुकीचं केलं तू ना तिनं बी.
ठीक आहे आई, ते बी बरोबर आहे. ते घर घर एकटं सोडून गेलो ते चूक केली. बरं आता चूक केली तर आता भुगताच लागन. घेऊन चाल बाबू, धैर्य चाल, चला आराम करू.
आता याले समजन, लेकराले पाहिन ना, याच्या जीवावर येईन ना तेव्हा समजन. मग तिच्या होत हो मिळूनच नाही, होले हो करणारच नाही कधी. आ थकली बापा, केवढी ऊन, पुरं मारून टाकलं मला उन्हीनं बापा. पहिल्यांदा मी एवढ्या उन्हीमध्ये दिवसभर राहिली बापा. एवढं कोवळं कोवळं पांढरं पांढरं शरीर पुरं उन्हीनं जळून गेलं बापा. थकून गेली देवा, थकून गेली. याच्यापेक्षा चांगलं तर माझ्या घरी बरं आहे बापा. एकही काम करा लागत नाही मला, दुकानात जाणं, तिथं बसणं, घरी येणं, दोन काम केले कर आराम करणं. थकली बापा, आज थकून गेली बापा. आता काही करत नाही मी, जेवतही नाही, झोपतो आता चुपचाप बापा. लय थकली, लय थकली.
ललिता, अय थकली काय व? झोपली काय? हा, तुझ्यापेक्षा म्हातारी मी, तू आताची जवान जुवान असूनही थकली आली ना, झोपली पसरली पलंगवर. ते काम कोण करन?
अरे बापरे आई, तू काऊन मांग लागली हो? एक तर मला कामाला नेलं एका एकी आणि थकली तर आराम बी नाही करू देत. आता मला आराम करू दे, आता मी जेवत नाही काही नाही, झोपू दे मला चुपचाप. मामांग नको लागू आता आई, लय थकली मी.
मांग लागली म्हणजे मी काय पागल कुत्री होय का ता मांग लागन मी? हा, मी नाही थकली काय? मी नाही गेलती का कामाले? हा, तू तर जवान जुवान आहे, मी तर म्हातारी आहो, मी नसन थकली काय? मग मी नाही पसरली आल्या बरोबर.
आई तुले सवय आहे ना, तुले सवय आहे, तू करून आहे. मला सवय नाही ना आई एवढ्या कामाची, उन्हामध्ये सवय नाही मला, तर मी थकली. मला आराम करू दे, मला आराम करू दे मला.
असं मला सवय आहे आणि तुला नाही काय? हा तू इथं माहीच पोरगी होय ना, माझ घरी राहिली ना जन्मापासून, तिथं जन्मली काय त्या सासरी बंगल्यात, तिथं जन्मली काय? माझ घरी जन्मली ना, कामाला जात होतो ना दोघ्या तिघे मायले की.
हो आई ठीक आहे, बरोबर आहे. मी तास तोच पोरगी तास घरी जन्मली, कामाला जात होते, पण आता गेल्या 3-4 वर्षापासून माझी सवय तुटली ना कामाची. बंगल्यात राहून आहे मी, सावली सावलीत राहिली, आता आदत आदत गेली माईवाली. आणि आल्याबरोबर तू ना 2 दिवस आराम करू नाही त्याला, एका एकी घेऊन गेली उन्हे म्हणते दिवसभर, थकणार नाही तर काय वाई मग मी.
येलू नको आता, येलू नको, चाल उठ, मी झाडझूड करतो, तू भांडे घास आणि स्वयंपाकाला लाग. तुझ्या सासरचा बंगला नाही होय, या गरीबाची झोपडी होय. हा तुझ्या आईची गरीबची गरीबाची झोपडी होय. चाल लाग कामाले पटकन, कर स्वयंपाक गिपाक.
आई तू तर लयच त्रास देत हो मले, मग काय ले, मी तर मासासूच्याच घरी चांगली आहे, मग तिथंच सुख आहे मले. ते मै जाऊ चुपचाप काम करत राहते, मले म्हणतही नाही काम कर म्हणून, ते माय सासूच बोमलते थोडीशीच ठेवी. आणि तू तर लयच त्रास देत आई, सासू सारखीच वागतो तू माझ्या संग. माई आई होय ना तर जराशी तरी नरम दिल दाखवून आई, थकली तर पोरगी तर जाऊ दे ना.
तू इथं काही कदर कर व मायची, मी बी तर कामाला आली होती त्या, मी काय घरी बसली होती काय? मी बी तर थकली. आता दोघ्या मिळून करू तर होऊन जाईन. मी झाडझूड करतो, मी काय बसली राहतो म्हणतो, मी झाडझूड करतो, तू भांडे घास, आणि मी पीठ भेजत होतो, तू साहेब भाजी गिजी बनव, भात होऊन जाते. चल होय पटकन, चल उठ, मग करत बस आराम, रातभर झोप. चल उठ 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 पटकन, होय भांडे घास.
हो ठीक आहे, उठतो आई, चालतो उठतो मी भांडे घासतो. हा चला बाबा, तिथंच परवडते बाबा. ही एक गलती केली नाही इथे येऊन पडली मी. ललिता कर काही पटकन लवकर कर काही, जाय आपल्या बंगल्यात. असं काय करू, कालपासून माझा विचार नाही डोक्यात नाही येऊन राहिलं माया. काय करू माई सासू मध्ये बलावन धैर्यानं त्रास दिला असता तर तोही पोट्टा त्रास नाही देत, त्याच्यातही माहीत गलती आहे. पहिल्यापासून मा अंगावरचा नाही केला मी, तिच्या अंगावरचा आहे तो, तिच्या संग बरोबरच राहते तो. आता मलाच काही ना काही तिघडम करा लागन, तैच माई सासू मले बोलावन.
समोताबाई, समोताबाई,
काय म्हणतो मंजुळा?
कायची भाजी बनवली हो समोताबाई? दे ना उलेक्षी कटोरीत भर
भाजी. कच्च्या आंब्याची भाजी बनवली बा बिंदून.
माय बाई काय बोलतो समोताबाई, कच्च्या आंब्याची भाजी बनवली?
हो हो कच्च्या आंब्याची भाजी बनवली. बनवतो म्हणे आत्याबाई, बनव म्हटलं, मस्त बनवतो म्हणे, बनव म्हटलं. आणि तुला काऊन एवढा धक्का जर लागला बाबा, काऊन तू नसतं बनवत काय?
बनवत असतो मी समोताबाई, बनवत असतो. अमाईच्या मास्तरले तर भल्ली आवडते हे कच्च्या आंब्याची भाजी, भल्ली आवडते त्याले. दे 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 मग मला कटोरी भरून दे मग मला. म्या हे काय म्हणते, म्या कारल्याची भाजी बनवली, कारले ते त्याच्या नाकालेच दसते मास्तरच्या. मग मला म्हणे मला दुसरं काही बनवून दे. मी म्हणलं मापाशी टाइम नाही, थांबा समोताबाईच्या घरी पाहतो म्हणलं कायची भाजी आहे तर. म्हणून आली मी, तर कच्च्या आंब्याची भाजी आहे, सोन्या पे सुहागा हो गया. दे मग दे, आवडीनं खातीन खुशीनं खातीन मास्तर, दे.
हो काय चांगली लागते, बनवा लागते चांगली, मस्त लागते. बिंदू आते बाई, भाजी भाजी शिजली का? भाजी झाली काय? हो आते बाई झाली, सगळा स्वयंपाक झाला. हे इले दे बरं, मंजुळाले दे बरं एक कटोरी भर आणून, एक वाटी भर आंब्याची भाजी दे बरं, मास्तरले लय आवडते म्हणते. आता आणून देतो हो वाटीभर. हो मस्त बनवली काकू, मंजुळा काकू मस्त बनवली मी.
हो दे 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 मला एक वाटीभर दे, मला आवडते आणि माझ्या मास्तर काकाला बी आवडते तुमच्यावाले. दे एक कटोरी मस्त. डोलीले आठवण गिटून येते समोता बाई, येतो घेतो नाही म्हणत काय? गेली का तिकडे? ते काय दिल्लीला राहते म्हणे ना जवाई, तर तिथं गेले असं नाही म्हणून आले नाही इकडे. इथं राहिले असते तर आले असती, दोन चक्रा मारल्या असत्या.
इथंच आहे आनंदपुरात. आता आठवण काय, फोन येते ना, मी करतो तेही करते, फोनवर बोलणं चालणं होते. आता आणा लागन आता पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये त्याले सगळ्याले आणा लागन रसायले. तर मग आताच काही आणत नाही तिले, म्हणते तर येतो आई येतो आई, पण मी म्हणलं आताच नको येऊ बाई, थांब आता सगळ्याले एकखट्टेच आणन मग मी.
हो अजून आणाले जा, अजून आणा, एक खट्टेच बरं आहे. कपडे लत्ते घ्यावा लागन मग नाही?
हो ना, पाहुणचार कपडा लत्ता सगळे इले करा लागन ना, आम्ही करू पहिले मग ते करतील.
हो हाताले हात राहते. दे हो बिंदू आणली का भाजी दे, तुझे काका बसले आहे जेवाले दे.
घ्या काकू न्या, आणि द्या काकाले, गरम गरम आहे मस्त, आताच उतरवली गॅसवरून, गरम गरम तर अजून मस्त लागते.
हो तुझे काका गरम काय थंडी काय त्याला आवडते ना, आता पाहिजे नेन ना, मला खाऊ नाही देवाचे, आता खातीन आणि मग म्हणून राहू दे तशीच, उद्या सकाळीच खाईन मी, उद्याही खातीन. गाडी आवडते त्याला आंब्याची भाजी बाबा.
मलाही लय आवडते काकू, चांगली बनवली ना तर मस्त लागते. मायाची भाजी तर एक नंबर लागते, कच्च्या आंब्याची भाजी.
हो पाहतो आता कशी लागते, तर मग मी अशीच बनवत जाईन.
आता भाजीच राहते का नेवाची?
नेली थोडीशी, काय होते वाटीक बरं नेली तर, शेजार धर्म शेजारी शेजारी असलं का. आता तिच्या घरची नाही भाजी तिला आवडली, आपल्या घरची नेली, काय होते नेली तर. चल आता ते बाबा यावाचेच आहे काय?
आले बाहेर आहे.
बरं ठीक आहे, धुई हात पाय तोंड, जेवण तयार आहे, वाढते बिंदू आता.
हो खरंच लय भूक लागली आई. बिंदू वाढ पटकन, लय भूक लागली आज.
चल ताट वाढू लागतो मी.
बिंदू काय बनवलं हे? हे काय बनवलं हे? 3 वर्ष झाले लग्नाने, हा आतापर्यंत तुला समजलं नाही का मला काय आवडते काय नाही? हे काय बनवून ठेवलं हे धडाचं ना धाकडाचं?
काऊन चांगली नाही लागली काय? आंब्याची भाजी होय ना, कच्च्या आंब्याची भाजी होय ना, खा ना. मामाजी बापूजी चांगली नाही आहे का भाजी?
चांगली आहे सुनबाई, टेस्टी आहे, मस्त चवदार आहे, चांगली आहे. वहिनी भाजी एक नंबर बनवली, चवदार आहे मस्त, बाबा म्हणते तसं मस्त आहे भाजी.
मोहन सगळ्यालाच आवडली भाजी, आणि तू एस काऊन तोंड बिघडलं?
पण आई मला नाही आवडली ना, सगळ्याची आवडे निवडा अलग राहते, माझी आवडी अलग आहे, मला आवडत नाही हे कच्च्या आंब्याची भाजी. हिला माहित आहे, बिंदूला माहित आहे कच्च्या आंब्याची भाजी मी खात नाही, मग हिला काऊन बनवली, काऊन माझ्यासमोर ठेवली?
आज पण वेगळ्या तरीकेनं बनवली ना, खूप टेस्टी बनवली, आंबट जराही नाही लागत. तुम्ही खाऊन तर पहा एक घास, तुम्ही खाल्लं बस नाही म्हणता, खाऊन तर पहा तुम्ही, जराही आंबट नाही आहे.
तू कोणत्याही तरीकोनं बनव, तू कशीही बनव, मला कच्च्या आंब्याची भाजी नाही आवडत म्हणजे नाही आवडत, मी नाही खात. मग मला जबरदस्तीनं काऊन खाऊ घालतो तू? नाही खात मी तर नाही खात.
अशी कशी तुला आंब्याची भाजी नाही आवडत रे मोहन? हा किती साजरी लागते ते. ते मंजुळानं मास्तरसाठी आपल्या घरून मागून भाजी नेली, हेच तर भाजी नेली तू टोकला. हा
मला नाही आवडत आहे, मी नाही खाते हे कच्च्या आंब्याची भाजी. हे काय भाजी असते का ही? भाजीसाठी किती सारे ऑप्शन आहे. हा वांगे, आलू, वाद्या शेंगा, गोचोळ्या शेंगा, भेंडी, काय नाही आहे. हे कच्च्या आंब्याची भाजी करायला समजलं? मला नाही आवडत, मी नाही खात, मी नाही खाणार ही भाजी.
अरे सीझन मध्ये खात असते, मग सगळ्या भाज्या तर भेटतेच ना 12 महिने. या आंबे सीझन मध्येच भेटते ना, तर एखाद्या दिवशी खावाले काय होते? काय खाय मस्त बनली काय.
मी नाही खात, मी उपाशी राहीन, पण मी आंब्याची भाजी नाही खात, नाही खात, मी नाही खात, जेवतच नाही मी, उपाशीच राहतो, राहू दे.
अरे खाऊन घे, एक दिवस खाशील तर काय होईल?
मी नाही खात, नाही नाही खात मी.
बिंदू जाय टमाटरची चटणी दे बनवून त्याला थोडीशी, 2 टमाटरची
राहू दे, राहू दे, आता नको बनवू, पहिलेच बनवायला पाहिजे होती. भात खाऊन घेतो मी, भात खातो आणि या पोया उचल मासमोरून, हे भाजी बी नाही.
बनवते ना ते, भात बनवते ते.
नाही नाही राहू दे, आता त्रास नको घेऊ म्हणा. तिला माहित आहे मी कच्च्या आंब्याची भाजी खात नाही, तरी तिनं माझ्यासमोर ठेवली, काही गरज नाही आता ते. मी भात खातो आणि उठून जातो. धैर्य, हात नको टाकू, थांब, गरम आहे. आई घे नाही आले जरासं, जेवण तर करू दे मला शांततेनं, जेवण करेपर्यंत तर घे आले. सगळं हात टाकते जेवणामध्ये, कालो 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 कुलो करते.
परी आहे ना मापाशी, त्याला घेऊ काय धर. आम्ही कसं लेकराला घेऊन जेवतो. हा तू यानं जरासं त्याला घेऊन जेवण नाही म्हणून राहिलं काय? सांभाळ त्याला चार आणि तू जेव, चार त्याले भात चार त्याले. द्या बापूजी मी घेतो त्याले. बिंदू जाय मोहनसाठी चटणी बनव पटकन जाय, तो भात खाते तोपर्यंत 2 टमाटे काप आणि पटकन चटणी बनव त्याच्यासाठी जाय. नाही म्हणते तो तरी बी बनव, जाय जाय उठ पटकन.
आई राव.
मोहन थांब, बनवते ते, खाय तू तोपर्यंत भात खाय, बनवते ते भात, बनवते ते चटणी.
धैर्य पडशील, ताटावरच पडशील. थांब देतो तुला चारून, देतो तुला, थांब इकडे बस, इथं बस चुपचाप, चारून देतो मी, बाबा देते चारून, चुपचाप बस.
आता कसं होते रे बाबू मदन.
घ्यावा समताबाई तू काचाची वाटी धुवून धावून आणली, चांगली घासून आणली, चांगली साबणीनं घासून आणली, खरकटी नाही आणली, पाहून राहिली तर.
हो हो चमकून राहिली ना म्हणून पाहत होती मी. कशी झालती भाजी मग?
आहा काय सांगू मी, हा सांगायला शब्द नाही, एवढी चांगली झाली ती भाजी.
मग राहू दे मग, नको सांगू.
नाही समताबाई भाजी हा माझ्या घरच्या मास्तरनं तर चाटू चाटू खाल्ली. तारीफ तारीफ कोण बनवली, कशी बनवली, काय बनवली विचारतो तू कशी बनवली, तू अशीच बनवत जा. हा पुरी भाजी खायपर्यंत त्यानं तारीफ केली.
असं खरंच एवढी चांगली झालती का भाजी?
काऊन तुला नाही खाल्ली?
खाल्ली, चांगली झालती भाजी.
कशी कशी बनवली होती सांगतो मला एक वेळ.
म्या थोडी बनवली होती, बिंदून बनवली होती, तिला माहित आहे.
कुठं आहे बिंदू, दे ना आवाज.
बिंदू काय झालं आता बाई?
बिंदू, मले सांग बरं, ही भाजी तुनं कशी कशी बनवली होती?
काही नाही मंजुळा काकू, साधी सुधीच बनवली होती.
नाही, तुनं साधी सुधी नव्हती बनवली, तुनं अलग तरीकेनं बनवली. सांग कशी बनवली होती. हा, ते काका विचारे कशी बनवली तू विचारजो म्हणे, मग तू अशीच बनवत जाजो म्हणे. सांग बरं मला याची रेसिपी सांग बरं कशी बनवली होती, तर मी बी अशीच बनवत जाईन मग.
आंबे चांगले स्वच्छ धुवून बारीक बारीक तुकडे काटून घेतले आणि मग कुकरमध्ये हळद आणि मीठ टाकून एक शिट्टी होईपर्यंत उकडले मस्त, एक शिट्टी चांगले. आणि मग एका कढईत तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरा, राई, हिंग टाकलं आणि आपले सगळे जे सुके मसाले जे जे आपल्याला टाकायचे आहेत ते पाण्यात घोलून त्याच्यामध्ये तडक्यामध्ये टाकलं.
असं म्हणजे जिरा, राई, हिंग टाकलं तर त्याच्यामध्ये आपले सुके मसाले म्हणजे हळद आणि लाल मिरची, आपल्याला जे जे गरम मसाला जे जे टाकायचं सगळं टाकू शकतो काय? मग याला पाण्यात घालून त्याच्यामध्ये टाकलं नाही?
हा हो, तसंच. मग त्याला एक उकळी येऊ दिली आणि त्याच्यामध्ये मग 2 चम्मच साखर आणि 2 मोठे मोठे खडे गुळ टाकलं आणि गुळाले आणि साखरेला चांगलं घोलू दिलं, चांगलं पकू दिलं आणि मग त्याच्यात उकडलेले आपले हे जे उकडले होते आपण आंब्याचे तुकडे टाकले आणि थोडंसं गरम होऊ दिलं आणि उतरून घेतलं आणि झाली भाजी तयार, एक नंबर.
असं अशी बनवली का म्हणून टेस्टी बनली हो, आंबट जराही नाही होती. मी डायरेक्ट कच्चे आंबे डायरेक्ट बनवतो, मी कच्च्या आंब्याची उकडून नाही बनवत, म्हणून माझ्या हातची भाजी आंबट होते.
अशी बनवत जाय आता.
आता मी अशीच बनवत जाईन आता. आता तशी मी हप्त्यातून 2 वेळा आता कच्च्या आंब्याची भाजी बनवतो, आता दुसऱ्यांदा मी अशीच बनवून बिंदून सांगितलं तसं. चाल मी चालली बाबा घरी आता.
हो जाय बापा. फुकटीवानाची भाजी नेली आणि खाली वाटी आणून दिली. राहू दे ना आता बाई, दिली तर दिली, जाऊ दे. तसंही आपल्याला काही पाहिजे नाही कोणाच्या घरचं. नाही पण बिंदू एक रीत राहते, कोणाच्या घरून आपण काही नेलं तर खाली वाटी देवा नाही, आपल्या घरचं काही ना काही नेऊन देवा. भाजीच आणून देती वापस, रिकामी वाटी आणून दिली. <laughs> काही नाही होत, द्या ना. इले तर काही नच काही नाही होत, मोठाच चांगुलपणा आहे हिच्यात. एखाद दिवशी हिचा चांगुलपणाच इले डुबून टाकन, एवढे चांगलेपणा नाही ठेवा.